हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे all in one या आपल्या मराठी चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. अहमदनगर जिल्हा महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहमदनगर जिल्हा ओळखला जातो. चला तर मग पाहूया अहमदनगर जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. नंबर एक, शनी शिंगणापूर मंदिर. अहमदनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनाई गावापासून जवळच शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण स्वरूपात विराजमान आहेत. शनी शिंगणापूरला एका मोठ्या चौथऱ्यावर शनीची काळ्या पाषाणातील प्रतिमा विराजमान आहे. विशेष म्हणजे शनी शिंगणापूरला कोणत्याही घराला दरवाजे नाहीत. शनिदेवाचे एवढे महात्म्य या ठिकाणी आहे की या गावात कधीही चोरी होत नाही. नंबर दोन, श्री सिद्धिविनायक मंदिर. अष्टविनायकापैकी तिसरा गणपती सिद्धिटेकचा सिद्धिविनायक याच जिल्ह्यात आहे. या मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातलेली असून बाजूला रिद्धी सिद्धी बसलेले आहेत. प्रभावळीवर सूर्य, चंद्र, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहेत. या मंदिराला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजे एक किलोमीटर चालावे लागते. नंबर तीन, भंडारदरा धरण. हे अहमदनगरमधील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. हे धरण नगरमधील भंडारदरा गावामध्ये आहे. या धरणाला विल्सन धरण म्हणूनही ओळखले जाते. भंडारदरा धरणाची लांबी ही दोन हजार सातशे सतरा मीटर म्हणजेच जवळजवळ आठ हजार नऊशे चौदा फूट इतकी आहे. एकोणीसशे सव्वीस साली बांधलेले हे भंडारदरा धरण महाराष्ट्रातील एक जुनं आणि नितांत सुंदर धरण आहे. धरणाच्या आजूबाजूचा परिसर अतिशय घनदाट जंगलाने व्यापलेला आहे, ज्याच्या डोंगरकडांमधून अनेक धबधबे वाहत असतात. नंबर चार, रंधा धबधबा. हा अहमदनगरमधील अकोले तालुक्यात आहे. हा धबधबा प्रवरा नदीवर असून तो दोनशे मीटर खोल दरीत झेपावतो. रतनगडाच्या कुशीत जन्म घेतलेली प्रवरा नदी डोंगर रांगातून स्वच्छंद वळणे घेत दोनशे किलोमीटरच्या प्रवासानंतर अचानक पन्नास मीटर खोल दरीत झेपावते. पावसाळ्यात सर्वात जास्त लोक या धबधब्याला भेट देतात. पावसाळ्यात रंधा धबधब्याला लागूनच दुसऱ्या बाजूला कातळापूरचा धबधबा पण प्रेक्षणीय असतो. नंबर पाच, कळसुबाई शिखर. हे अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. कळसुबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर आहे, तर पायथ्याच्या बारी गावापासून याची उंची ही अंदाजे नऊशे मीटर इतकी आहे. हे ट्रेकिंग प्रेमींचे आवडते पर्यटन स्थळ आहे. येथे कठीण कातळ टप्प्यांवर शिड्या बसवलेल्या आहेत, त्यामुळे तीन ते चार तासात कळसुबाईचे शिखर सर करणे शक्य आहे. हे शिखर भंडारदरा धरणापासून साधारणपणे सहा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर सहा, श्री अमृतेश्वर मंदिर. भंडारदरापासून काही किलोमीटरवर असलेल्या रतनवाडीत श्री अमृतेश्वर मंदिर हे आहे. हे अहमदनगर जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. हे मंदिर जवळजवळ बाराशे वर्षांपूर्वी बांधलेलं आहे. हेमाडपंथी शंकराचे हे मंदिर जितकं प्राचीन आहे तितकंच सुंदर आहे. या मंदिराशेजारी जुन्या बांधणीची विहीर आहे. विशेष म्हणजे पावसाळ्यात या मंदिरातील शिवलिंग पूर्णपणे पाण्याखाली जाते. मंदिरातील फक्त गाभाऱ्यात जमा होणारं हे पाणी म्हणजे निसर्गाची एक अद्भुत किमयाच आहे. या मंदिरापर्यंत जाण्यासाठी रतनवाडीपर्यंत जलाशयातून बोटीने देखील जाता येते. नंबर सात, श्री दत्त मंदिर. श्री किशनगिरी महाराजांनी स्थापित केलेले देवगड येथील श्री दत्त मंदिर शनी शिंगणापूर येथून एक्केचाळीस किलोमीटर आणि नेवासे येथून अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावर असून अतिशय शांत आणि आपल्या स्वच्छतेकरता प्रसिद्ध असे हे स्थान आहे. तीनमुखी श्री दत्तात्रयाची अतिशय विलोभनीय मूर्ती या ठिकाणी असून दर्शनाने देहभान विसरायला होते. संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक दर्शनाकरता येत असतात. भास्करगिरी महाराजांच्या नेतृत्वात आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला दरवर्षी येथून पालखी निघते. ही पालखी आपल्या स्वच्छतेकरता आणि शिस्तीकरता पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. नंबर आठ, श्री साईबाबा मंदिर, शिर्डी. राहता तालुक्यातील शिर्डी येथील श्री साईबाबांचे मंदिर आज आंतरराष्ट्रीय स्तरावरील तीर्थक्षेत्र बनले आहे. सर्व जाती धर्माचे भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. द्वारकामाई गुरुस्थान, श्री साईबाबांनी प्रज्वलित केलेली धुनी, ते बसत असत ती शिळा, अशा साईबाबांच्या वास्तव्याच्या अनेक खुणा शिर्डीत आहेत. शिर्डी येथे रोज हजारो लोक श्री साईबाबांच्या दर्शनासाठी येत असतात. नंबर नऊ, नेवासा. नेवासा हे अहमदनगर जिल्ह्यातील एक गाव मोहिनीराज मंदिराकरता आणि संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाकरता ओळखले जाते. नेवासा या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला. ज्या खांबाला टेकून हा ग्रंथ त्यांनी लिहिला तो खांब आजही या ठिकाणी असून त्याचे पूजन केले जाते. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अतिशय पूजनीय असून हिंदू धर्मात आजही त्याचे वाचन आणि पूजन केले जाते. भगवान विष्णूंचा एकमेव स्त्रीवेश म्हणजे मोहिनीराज असून समुद्रमंथनातून निघालेले अमृत देवतांना वाटण्याकरता आणि राक्षसांपासून हे अमृत सुरक्षित ठेवण्याकरता विष्णूंनी मोहिनी वेश धारण केला आणि राहू केतूंचा शिरच्छेद केला. राक्षसांपासून अमृत वाचवले आणि देवतांना पाजले म्हणून त्या मोहिनी वेशाचे या नेवासे गावी मोहिनीराज मंदिर उभारण्यात आले असून भगवान विष्णूंचे स्त्री वेशातील हे एकमेव मंदिर असल्याचे सांगितले जाते. या मंदिरात दरवर्षी तीन यात्रा आयोजित केल्या जातात. नंबर दहा, चांद बेबी महल. चांद बेबी मकबरा ही तीन मजली अष्टकोनी इमारत आहे जी अहमदनगर शहरापासून तेरा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. चांद बेबी ही विजापूरची कार्यवाहक राणी होती. स्थानिक लोकांनी त्यांच्या शौर्याचा सन्मान करत याला चांद बेबी असे नाव ठेवले. ही इमारत सुमारे सत्तर फूट उंच आणि गॅलरी सुमारे वीस फूट रुंद आहे.
Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.